नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. क्रमांक एक, रात्रभर पाण्यात भिजवलेले दोन ते तीन अंजीर सकाळी रिकाम्या पोटी खाल्ल्याने वजन कमी होण्यास मदत होते, तसेच रोगप्रतिकारशक्ती देखील वाढते आणि त्वचेवरील सुरकुत्या कमी होतात. क्रमांक दोन, तुम्हाला वजन झटपट कमी करायचे असेल तर, पोटाची चरबी कमी करायची असेल तर रोज पाण्यामध्ये आले उकळून घ्या आणि सकाळी एक ग्लास कोमट पाणी उठल्याबरोबर प्या. यामुळे तुम्हाला जाणवेल की तुमची चरबी कमी व्हायला लागली आहे. क्रमांक तीन, पार्लरमध्ये केली जाणारी ट्रीटमेंट पार्लरमध्ये जाऊन करण्यापेक्षा घरीच होईल. त्यासाठी शिजवून घेतलेला तांदूळ अर्धा कप, खोबरेल तेल चार चमचे, दही चार चमचे हे बारीक पेस्ट करून केसांना लावा. तीस मिनिटे तसेच राहू द्या. नंतर शॅम्पूने स्वच्छ धुवून घ्यावेत. यामुळे तुमचे केस चमकदार आणि सुंदर होतील. क्रमांक चार, ज्या महिला रात्री झोपण्यापूर्वी कोमट दुधात मध मिसळून पितात त्यांची त्वचा नेहमी निरोगी राहते आणि चेहऱ्यावर सुरकुत्या पडत नाहीत. क्रमांक पाच, जी लोकं जेवल्यानंतर लगेच झोपतात त्यांच्या पोटाची चरबी वाढू लागते. क्रमांक सहा, पोटाची चरबी आणि लठ्ठपणामुळे त्रास होत असेल तर रोज एक चमचा दालचिनी पावडर कोमट पाण्यासोबत घेतल्याने वजन कमी होण्यास मदत होते, तसेच पचनक्रिया देखील सुधारते. क्रमांक सात, तुमचे दात दुखत असेल तर लसणाची एक पाकळी चावून खा. त्यानंतर पाण्याने गुळण्या करा. दातदुखीला लगेच आराम मिळेल. क्रमांक आठ, स्ट्रॉबेरी खाल्ल्याने उच्च रक्तदाब नियंत्रणात राहतो, तसेच रक्तातील साखर देखील नियंत्रणात राहते. क्रमांक नऊ, जास्त काळ कापलेली फळे खाल्ल्याने विषबाधा होऊ शकते, म्हणून फळे कापून लगेच खायचा प्रयत्न करा. क्रमांक दहा, कंबरदुखीसाठी चार चमचे तेल. खोबरेल तेलात दोन ते तीन लसूण पाकळ्या ठेचून तेल गरम करा आणि हे तेल कोमट असताना कमरेची मालिश करा. यामुळे कंबरदुखीपासून आराम मिळतो.
क्रमांक अकरा. दररोज संत्री खाल्ल्याने चेहऱ्याचा रंग साफ होतो. क्रमांक बारा. थायरॉईड असेल तर धणे रात्रभर भिजत ठेवून दुसऱ्या दिवशी उकळून प्या. क्रमांक तेरा. दारू सोडवण्यासाठी घरगुती उपाय म्हणजे आवळा आणि मध एकत्र घेणे शरीराला आवश्यक पोषक पुरवते तसेच दारूच्या व्यसनामुळे दूर राहण्यास मदत करते. यामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट शरीरातील विषारी पदार्थ काढून टाकण्यास मदत करतात, दारू सोडवण्याच्या प्रक्रियेला समर्थन देतात. क्रमांक चौदा. पुदिन्याची पाने खाल्ल्याने दारूची तलब कमी होते. क्रमांक पंधरा. डोक्यात उवा पडल्यास कडुलिंबाची पाने उकळून त्या पाण्याने केस धुवावे आणि केसांना अक्रोडाचे तेल लावल्याने सुद्धा उवा मरतात. क्रमांक सोळा. चहा अगदी चविष्ट बनवण्यासाठी चहा बनवून झाल्यानंतर शेवटी थोडी कॉफी पावडर टाकावी. चहा अगदी स्वादिष्ट होतो. क्रमांक सतरा. भेंडी करत असताना काही वेळा ती चिकट होते, तर अशा वेळेस भेंडी स्वच्छ धुवून कॉटनच्या रुमालाने पुसून घ्या आणि नंतर चिरा. यामुळे भाजी चिकट होत नाही. क्रमांक अठरा. शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी भाजलेला पांढरा कांदा, जिऱ्याची पूड, खडीसाखर आणि घरचे साजूक तूप एकत्र वाटून तयार केलेले मिश्रण खाण्याने उष्णता कमी होते. क्रमांक एकोणीस. नाकाचा घोळणा फुटल्यामुळे रक्त येत असल्यास किंवा नाक कोरडे पडून जर रक्त येत असल्यास कांद्याचा वास घेण्याने किंवा कांद्याची पेस्ट टाळूवर बांधून ठेवल्याने रक्त थांबण्यास मदत होते. क्रमांक वीस. नेहमी जेवण करताना मोबाईल वापरल्याने पचनगती कमी होते, ज्यामुळे डायबिटीजचा धोका वाढतो. क्रमांक एकवीस. नेहमी स्नान करताना कधीही पटकन डोक्यावरून पाणी घेऊ नये, कारण हार्ट अटॅक येऊ शकतो. प्रथम पायावर, छातीवर, खांद्यावर मग नंतर डोक्यावर पाणी घ्या. त्यामुळे डोक्यावरून पायाकडे रक्तसंचार होतो आणि कोणताही त्रास होत नाही आणि चक्कर येत नाही. क्रमांक बावीस. जेवताना कधीही वरून मीठ जेवणावर घेऊ नये, त्यामुळे रक्तदाब वाढतो. क्रमांक तेवीस. जोरात शिंकल्याने कानाला त्रास होण्याची शक्यता असते.
क्रमांक चोवीस. नेहमी तरुण दिसण्यासाठी आठवड्यातून एकदा चेहऱ्याला वाफ घ्या. वाफ घेतल्यामुळे तुमचे पोरल्स ओपन होतात. त्यानंतर चेहऱ्यावरील ब्लॅकहेड्स, व्हाईटहेड्स काढून घ्या आणि मग त्वचेवर बर्फ फिरवा. क्रमांक पंचवीस. शेवग्याच्या शेंगा किंवा शेवग्याचे सूप पिल्याने त्यामध्ये दुधापेक्षा जास्त कॅल्शियम असते, तसेच मांसापेक्षा दुपटीने जास्त प्रोटीन असते. त्यामुळे हाडांची मजबूती वाढणे आणि इम्युनिटी बळकट करण्यासाठी खूप फायदा होतो. क्रमांक सव्वीस. रात्री झोपण्यापूर्वी चेहरा धुतल्याने पोरल्स ओपन होतात, सुरकुत्या कमी होतात आणि चेहऱ्यावर मुरम देखील वाढत नाहीत. क्रमांक सत्तावीस. जर थंडी वाजून येत असेल तर किंवा ताप आला असेल तर अर्धा चमचा ओवा खाल्ल्याने थंडीचा जोर कमी होऊन घाम येऊन ताप उतरतो. क्रमांक अठ्ठावीस. ज्यांना पोट कमी करायचं आहे त्याने आठवड्यातून दोन वेळा मोहरीचे तेल गरम करून नाभीमध्ये सोडा किंवा पोटाची मालिश करा. यामुळे पोट कमी व्हायला लागते. क्रमांक एकोणतीस. तुम्हाला नेहमी पित्ताचा त्रास होत असेल तर कडुलिंबाची पाने अधूनमधून खात जा. तसेच आंबट, तिखट, गोड पदार्थ एकत्र करून कधी खाऊ नका, त्यामुळे देखील पित्ताचा त्रास होतो. क्रमांक तीस. जर तुम्हाला गॅसची समस्या असेल तर जेवणामध्ये ओवा खायला विसरू नका किंवा बडीशेपचे मिश्रण जेवणानंतर खाल्ले तरी तुम्हाला गॅसची समस्या होणार नाही. सर्व tips तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन माहितीसाठी रुपाली पाककला या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.